नमस्कार मंडळी, आज आपण कोजागिरीसाठी मसाला दूध करणार आहोत आणि दुधासाठी लागणारा आपण मसाला सुद्धा घरीच करणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे मसाला करण्यासाठी काजू, थोडेसे केशर, पिस्ते, इलायची, एक दोन तीन बदाम आणि थोडेसे जायफळ आणि मिल्क पावडर थोडी आपण घेतलेली आहे, एक दहा ग्रॅम घेतलेली आहे, केशर दूध, साखर आणि थोडे ड्रायफ्रूट्स आहेत कट केलेले आणि दूध एक लिटर. सगळ्यात आधी आपण दुधाचा मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी आपण जे ड्रायफ्रूट्स घेतले आहेत ते एकदम हलकेसे थोडेसे गरम करायचे आहेत आपल्याला. काजू, बदाम, विलायची, जायफळ, पिस्ते हे थोडेसे आपण गरम करून घेणार आहोत. असं खूप भाजायचं नाहीये, हलकंसं गरम करायचंय त्याला. केशर हे हलकंसं गरम करून ह्याच्यामध्ये आता आपण मिल्क पावडर घालणार आहोत. एक दोन चमचे मिल्क पावडर आहे. आता हे आपण मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. हे भाजायचं नाहीये, फक्त हलकं आपण गरम करायचे. हे बघा मंडळी, आपल्या घरच्या घरी दुधाचा मसाला तयार आहे. मिक्सरला वाटून घ्यायचं अशा पद्धतीनं. आपण जेव्हा विकत आणतो तेव्हा किती कमी येतो, थोडाच येतो त्या डबीमध्ये. आपण घरी हा करून अशा प्रमाणात करू शकतो. आता आपण एक लिटर म्हशीचं दूध घेतलं आहे. दूध आटवण्यासाठी आपल्याला हे दूध खूप आटवायचं नाहीये, मसाला दूध करायचं आहे. आता हे आपण तापत ठेवलं आहे. एक दहा मिनिटं आपण उकळी आल्यानंतर एक दहा मिनिटं ते फक्त तापून घेणार आहोत. आता हे आपलं दूध तापलं आहे. आपल्याला दूध आटवायचं नाहीये, कारण मसाला दूध करणार आहोत आपण. तर ह्याच्यामध्ये आपण जो घरगुती मसा दुधाचा मसाला जो केलेला आहे तो घालणार आहोत. ह्याच्यामुळे त्याला घट्टपणा येतो, दूध जास्त आटवायची गरज पडत नाही, कारण मिल्क पावडर आहे ना त्याच्यामध्ये. मध्ये आपण दुधाचा मसाला घातला आहे. आता आपण तुमच्या आवडीनुसार साखर गोड किती लागेल त्यानुसार मी एक पाववाटी साखर घालणार आहे. आता आपण ह्याच्यामध्ये केशर घातलेलं दूध घालणार आहोत.
एक पाच मिनिट आपण उकळून देणार आहोत. आपलं दूध तयार आहे. आणि थोडे ड्रायफ्रूट्स घालणार आहोत आपण कट केलेले. हे जे पिस्ता, काजू, बदाम घेतलेले आहेत हे ड्रायफ्रूट्स आपण घालणार आहोत. आता हे आपलं मसाला दूध तयार आहे. आता आपण गॅस बंद करू आणि थोडं थंड होऊन द्यायचं. आता हे आपलं मसाला दूध तयार आहे कोजागिरी पौर्णिमेसाठी. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.